नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जे 600 सराव प्रश्न आपण बघत आहोत त्यामध्ये आपला आज पुढचं लेक्चर आहे 9व्या क्रमांकाचं. तर बघा, पहिला प्रश्न आहे, खालील विधाने लक्षात घ्या आणि विचारलं काय आहे तर अयोग्य विधान विचारलेलं आहे. तर याच्यापैकी जे ड क्रमांकाचं विधान आहे, चौथ्या क्रमांकाचं, ते अयोग्य विधान आहे. तर आपण पहिले तीन विधानं बघून घेऊया. राष्ट्रीय बाल विज्ञान काँग्रेस परिषद जानेवारी 2025मध्ये भोपाळ येथे पार पडली. ठीक आहे. राष्ट्रीय बाल विज्ञान काँग्रेस परिषद 2025, वर्ष 2025, महिना जानेवारी, आणि कुठे पार पडली? भोपाळमध्ये पार पडली. ठीक आहे. ही परिषद 31व्या क्रमांकाची होती. या परिषदेचे उद्घाटन मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी केले. आणि हे तिन्ही स्टेटमेंट बरोबर आहे आणि चौथं जे स्टेटमेंट आहे हे चुकीचं आहे. बघा, या परिषदेची पहिली आवृत्ती 1990मध्ये पार पडली होती, तर हे विधान चुकीचं आहे. ठीक आहे, एवढं कळलं तुम्हाला. तर ही जे आहे हे पहिलं स्टेटमेंट चूक आहे. मग ती कधी पार पडली तर 1993मध्ये ती पार पडलेली आहे. हां, आपण त्याच्याशी रिलेटेड काही गोष्टी बघून घेऊ. हां, बघा, 31वी राष्ट्रीय बाल विज्ञान काँग्रेस 2025. बरं ठीक आहे, हे तर आपण बघितलेलं आहे. मला मेन तुम्हाला काय दाखवायचं होतं की बघा, NCSCचा फुल फॉर्म दाखवायचा होता, नॅशनल चिल्ड्रन्स सायन्स काँग्रेस. ठीक आहे, हा पण फुल फॉर्म तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मुख्य विषय काय होता, स्वास्थ्य और कल्याण के लिए परिस्थितिकी तंत्र को समझना. हे बघा, मला बरं नाही आहे अजिबात, पण म्हटलं आपला व्हिडिओ मला माहीत आहे मला बरं कधी वाटेल, तर म्हटलं आपण एक प्रयत्न करून बघू. त्यामुळे मी काल रात्री हे प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. तुम्हाला थोडासा आवाजात फरक जाणवेल, एक व्हिडिओ तरी आपला आला पाहिजे, त्यामुळे मग मी हा व्हिडिओ शूट करते आहे. ठीक आहे, तर फक्त आवाजात प्रॉब्लेम वाटेल, परफॉर्मन्समध्ये थोडंसं तुम्हाला थोडा चेंजेस वाटतील, कारण मला बरं नाही आहे, कारण मी सांगू शकत नाही अजून किती दिवस हे चालेल म्हणून. ठीक आहे, तर तुम्ही फक्त कंटेंटवर फोकस करा. बघा, मुख्य विषय स्वास्थ्य और कल्याण के लिए परिस्थितिकी तंत्र को समझना. त्याच्यानंतर आयोजक कोण आहे बघा, राष्ट्रीय विज्ञान एवं प्रौद्योगिकी संचार परिषद. हां, तर तुम्हाला NCSTCचा फुल फॉर्म पण माहिती पाहिजे. हां, आता त्याचा फुल फॉर्म नीट बघून घ्या. आता हे नीट बघा, the first national children's science congress was held in 1993 as a nationwide event through the concept of children's involvement in scientific projects begin As an experiment in Gwalior in the early 1990s. The National Children's Science Congress has been an annual program since then. हां, आणि आता बघा, NCSTCचा फुल फॉर्म मला तुम्हाला सांगायचा होता, तर तो काय आहे? National Council for Science and Technology Communication. हां, हा फुल फॉर्म पण तुम्ही लक्षात ठेवा. आपण वळूया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न काय आहे? M23 काय आहे? तर M23 काय आहे? तर हे जे चारही विधानं दिलेले आहेत, हां, तर हे चारही विधानं बरोबर आहे. तर बघा, M23 म्हणजे मार्च 23 चळवळ ही एक बंडखोर अर्धसैनिक गट आहे जो डेमोक्रॅटिक रिपब्लिक ऑफ कॉंगोच्या पूर्वेकडील भागात सक्रिय आहे. M23ची स्थापना एप्रिल 2012मध्ये झाली. गोमा शहरावर M23 संघटनेने 2025मध्ये कब्जा मिळवला. ठीक आहे, पुन्हा बघू M23 काय आहे विचारलं तर आधी हे बघा, ती तर काय आहे, एक चळवळ आहे. तर बंडखोर अर्धसैनिक गट आहे तो, एक तर चळवळ आहे, अर्धसैनिक गट आहे. सक्रिय कुठे आहे? तर कॉंगोच्या पूर्वेकडील भागात. हां, कॉंगोच्या पूर्वेकडील भागात. मग त्याची स्थापना कधी झाली आहे? एप्रिल 2012मध्ये झालेली आहे. आणि गोमा शहरावर M23 संघटनेने 2025मध्ये कब्जा केलेला आहे गोमा शहरावर. ठीक आहे, पुढे बघा, रा. र. बोराडे यांच्याविषयी. हां, बरोबर विधान तर कोणते? चारही विधानं बरोबर आहेत. त्यांचे पूर्ण नाव रावसाहेब रंगराव बोराडे. त्यांचे 11 फेब्रुवारी 2025ला निधन झाले. त्यांची पाचोळा कादंबरी सर्वाधिक गाजली. त्यांना 2024चा विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार प्राप्त झाला. ठीक आहे, पूर्ण नाव लक्षात ठेवा, रावसाहेब रंगराव बोराडे. फेब्रुवारी 2025ला निधन झालेलं आहे. त्यांची कादंबरी पाचोळा आहे आणि 2024मध्ये विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. पुढचं बघा, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेबाबतचे योग्य कथन किंवा कथने ओळखा. तर 2025ची 38वी स्पर्धा उत्तराखंड येथे पार पडली, बरोबर आहे. आणि 2027ची 39वी स्पर्धा मेघालय येथे होणार आहे, हे पण बरोबर आहे. 2025च्या स्पर्धेत महाराष्ट्राने 200 पदके जिंकली, तर 200 नाही 201 पदके जिंकली. ठीक आहे, किती? 201 पदके जिंकलेली आहेत. पुढचा प्रश्न बघा, वरिष्ठ वरिष्ठ राष्ट्रीय टेबल टेनिस स्पर्धा 2025 योग्य विधान विचारलेलं आहे आणि तीनही विधानं योग्य आहेत. काय बघतोय आपण? वरिष्ठ राष्ट्रीय टेबल टेनिस स्पर्धा 2025 पुरुष एकेरी विजेता कोण आहे? मानुष शहा. महिला एकेरी विजेती आहे दिया चितळे आणि सदर स्पर्धा सुरत येथे पार पडली. बघा, पुरुषांमध्ये एकेरी विजेता मानुष शहा, महिला एकेरी विजेते दिया चितळे आणि सुरत येथे स्पर्धा पार पडली. आणि कशाविषयी होतं? वरिष्ठ राष्ट्रीय टेबल टेनिस स्पर्धा 2025. योग्य कथन किंवा कथने ओळखा. तर बघा, पहिले दोन विधानं बरोबर आहेत आणि तिसरं विधान चुकीचं आहे. बघूया आपण. चीनने दक्षिण कोरियाचा पराभव करून सुदीरमन कप 2025 स्पर्धा जिंकली. सुदीरमन कप स्पर्धा जागतिक मिश्र सांघिक बॅडमिंटन स्पर्धा आहे. बघा, कशाविषयी स्टेटमेंट दिलेलं आहे? सुदीरमन कप 2025 किंवा सुदीरमन कप विषयी 25मध्ये स्पर्धा, त्याच्यात जिंकलं कोण? तर चायना जिंकला आणि उपविजेता कोण? दक्षिण कोरिया. आणि कशाशी रिलेटेड ती स्पर्धा आहे? बॅडमिंटन स्पर्धा आहे. 2025ची स्पर्धा ब्राझील येथे पार पडली, हे स्टेटमेंट चुकीचं आहे. कुठे? चायनामध्ये ती पार पडलेली आहे. असं जरी विचारलं सुदीरमन कप कोणत्या फील्डशी रिलेटेड आहे, तर स्पोर्ट्स. स्पोर्ट्समध्ये पण काय स्पेसिफिक विचारलं जाईल, सुदीरमन कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे, तर बॅडमिंटन. नीट लक्षात ठेवा, अशा गोष्टी विचारलेल्या आहेत. पुढे बघा, जोड्या लावा. पुढचा प्रश्न, जोड्या लावा. तसं खेळाडू आणि क्रीडा प्रकार कोणता आहे त्यांचा हे दिलेला आहे. सना मीर यांचा cricket, Sana Mir cricket, Carlos Alcaraz tennis, Divya Deshmukh बुद्धिबळ आणि कुन लाऊत विटिडर्सन बॅडमिंटन. ठीक आहे, सगळे नीट लक्षात ठेवा. पुढे जाऊया आपण. दोस्तोव्हस्की स्टार पुरस्कार जिंकणारे पहिले भारतीय कोण ठरले? तर जावेद अख्तर ठरले. पंडित दीनदयाळ उपाध्याय दारिद्र्यमुक्त गाव योजना ही योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर राजस्थानने सुरू केली. हां. महाराष्ट्र राज्य गृहनिर्माण धोरण 2025चे घोषवाक्य काय आहे? माझे घर माझा हक्क. बघा, पंडित दीनदयाळ उपाध्याय दारिद्र्यमुक्त गाव योजना कोणी सुरू केली? राजस्थान सरकारची आहे. महाराष्ट्र राज्य गृहनिर्माण धोरण 2025चं घोषवाक्य काय आहे? माझे घर माझा हक्क. हां. पुढे, पशुधन आणि कुक्कुटपालनाला कृषी दर्जा देणारे डॅश डॅश हे राज्य भारतातील पहिले राज्य ठरले, तर महाराष्ट्र हे राज्य. महाराष्ट्र विषाणू विज्ञान संस्था डॅश डॅश या ठिकाणी उभारण्यात येणार आहे, तर कुठे? पुणे या ठिकाणी.
पुढचा प्रश्न बघा. आंतरराष्ट्रीय विद्यापीठाचे भारतातील पहिले शैक्षणिक हब डॅश डॅश या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. तर कुठे? नवी मुंबई. नीट लक्षात ठेवा. आंतरराष्ट्रीय विद्यापीठाचे भारतातील पहिले शैक्षणिक हब नवी मुंबई येथे उभारण्यात येणार आहे. G7 2025ची परिषद कोणत्या देशात पार पडली? तर कॅनडामध्ये, G7. ठीक आहे. आंतरराष्ट्रीय गणितीय ऑलिम्पियाड 2025 कुठे पार पडली? तर ऑस्ट्रेलियामध्ये. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय मध्यस्थी संघटना. हां, बरोबर विधान ओळखायचे आणि तिन्ही विधानं बरोबर आहेत. चीनच्या पुढाकाराने International Organisation for Mediation IOMed सुरू करण्यात आली. कोणाच्या पुढाकाराने? चीनच्या पुढाकाराने. IOMEDचा फुल फॉर्म काय? International organisation for mediation. ही मध्यस्थीद्वारे आंतरराष्ट्रीय वाद सोडवण्यासाठी समर्पित पहिली आंतरसरकारी संस्था आहे. हाँगकाँगमध्ये या संघटनेचे मुख्यालय आहे आणि तीनही विधानं काय बरोबर आहे. आदी तिरुवतिराई महोत्सव कोणत्या राज्यात पार पडला? तर कोणत्या? तमिळनाडू राज्यात पार पडला. महोत्सव अगदी खास करून लक्षात ठेवत जा, तिथे प्रश्न चुकायला नको. कॉन X3 काय आहे? तर जगातील सर्वात मोठी, योग्य विधान विचारलं आहे, दोन्ही विधानं बरोबर आहे. जगातील सर्वात मोठी अणुआपत्ती आपत्कालीन सराव मोहीम. हां, ठीक आहे. काय आहे? अणुआपत्ती आपत्कालीन सराव मोहीम जून 2025मध्ये कुठे पार पडली? रोमानिया येथे पार पडली. हे नीट लक्षात ठेवा. पुढे बघा, इराणमधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी जून 2025मध्ये भारताने कोणते ऑपरेशन राबवले? इराणमधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी जून 2025मध्ये कोणतं ऑपरेशन राबवलं? तर ऑपरेशन सिंधू. ईशान्य भारतातील पहिली भूऔष्णिक उत्पादन विहीर कोणत्या राज्यात खोदली आहे? अरुणाचल प्रदेशमध्ये. हां, ईशान्य भारतातील पहिली पण काय भूऔष्णिक उत्पादन विहीर अरुणाचल प्रदेशमध्ये. 1 जानेवारी 2025ला नीती आयोगाला किती वर्ष पूर्ण झाली? 10 वर्ष. 2015मध्ये, 1 जानेवारी 2015मध्ये स्थापना करण्यात आली होती. ठीक आहे. पुढे बघा, महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती कोण आहेत? तर राम शिंदे. महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती राम शिंदे. 3 फौजदारी कायद्यांची 100% अंमलबजावणी करणारे देशातील पहिला केंद्रशासित प्रदेश कोणता? तर चंदीगड आहे. हां, पुढचा प्रश्न, डॅश डॅश या ठिकाणी राष्ट्रीय शहरी सहकारी वित्त आणि विकास महामंडळाच्या कॉर्पोरेट कार्यालयाचे उद्घाटन केले. तर कोणत्या ठिकाणी? मुंबई या ठिकाणी. नीट लक्षात ठेवा. आता हे जे त्यांनी शॉर्ट फॉर्म दिलेला आहे, जर यानुसार कोरिलेट केलं तर मग ह्या प्रकार असेल तो. मी काय चेक केलं नाही, आपण फक्त ट्राय करू. National Urban Cooperative Finance and Development Corporation असं त्याचं, हां, असं त्याचा फुल फॉर्म असेल. ठीक आहे, जर ह्या मराठी शब्दांवरून गेलो तर, हां, राष्ट्रीय शहरी सहकारी वित्त आणि विकास महामंडळ. ठीक आहे, तर हे कुठे आहे त्याचं उद्घाटन, कार्यालयाचं उद्घाटन कुठे? मुंबई येथे केलं. त्याच्यानंतर पेटा इंडिया संस्थेची स्थापना कधी करण्यात आली? 2000 साली. हां, 2000 साली. चेन्नई ग्रँडमास्टर स्पर्धेत मास्टर गटाचे जेतेपद डॅश डॅश यांनी जिंकले. तर कोणी जिंकले? विन्सेंट केमरन यांनी जिंकले. चेन्नई ग्रँडमास्टर स्पर्धेत मास्टर गटाचे जेतेपद विन्सेंट केमरन यांनी जिंकले. पुढे 15 ऑगस्ट 2025, 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वाधिक किती मिनिटाचे भाषण केले? तर 103 मिनिटाचं त्यांचं भाषण झालेलं आहे. पुढे वेट लँड वाईज यूज श्रेणीतील रामसर पुरस्काराने सन्मानित होणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण ठरल्या? तर जयश्री व्यंकटेशन. जयश्री व्यंकटेशन या ठरलेल्या आहेत. पुढचं बघा, Stumped Life Behind and Beyond the 22 Yards हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर सय्यद किरमानी यांचे आहे. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न, रामसहाय पांडे संदर्भातील योग्य विधान किंवा विधाने ओळखा. तर चारही विधानं जी आहेत त्यांची योग्य आहेत. बघा, पुन्हा प्रश्न बघूया आपण. रामसहाय पांडे संदर्भातील योग्य विधान किंवा विधाने ओळखा आणि चारही विधानं बरोबर आहेत. राय हे लोकनृत्य त्यांनी लोकप्रिय केले. रामसहाय पांडे यांच्याविषयी स्टेटमेंट बघत आहोत आपण. राय हे लोकनृत्य त्यांनी लोकप्रिय केले. राय हे दुर्लक्षित बेदिया समुदायाशी संबंधित आहे. एप्रिल 2025मध्ये त्यांचं निधन झालं आणि 2022मध्ये त्यांना पद्मश्री प्राप्त. ठीक आहे. पुढे संयुक्त राष्ट्रांच्या नार्कोटिक्स ड्रग्ज आयोगाच्या 68व्या सत्राचे अध्यक्षपद भारताने स्वीकारले. ते अध्यक्षपद कोणी भूषविले? कोणत्या बाबतीत म्हणता येते? युनायटेड नेशन्सच्या नार्कोटिक ड्रग्ज आयोगाच्या 68व्या सत्राचे अध्यक्षपद कोणी भारताने स्वीकारले? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे.
त्यामुळे नीट लक्षात ठेवा, शंभू एस कुमारन त्याचं उत्तर आहे. पुढे खालील विधाने लक्षात घ्या आणि तीनही विधानं बरोबर आहे. बघा, ब्ल्यू घोस्ट लँडर हे फायरफ्लाय एरोस्पेसने चंद्रावर वैज्ञानिक पेलोड पोहोचवण्यासाठी विकसित केलेले अंतराळ यान आहे. ब्ल्यू घोस्ट 2 मार्च 2025 रोजी चंद्राच्या पृष्ठभागावर उतरले. चंद्रावर अवकाशयान यशस्वीपणे उतरवणारी फायरफ्लाय ही पहिली खाजगी कंपनी ठरली. ठीक आहे, फायरफ्लाय ही खाजगी कंपनी आहे, पण कुठे आहे? अमेरिकेची आहे, USA स्थित ही कंपनी आहे. तर ब्ल्यू घोस्ट लँडर, फायरफ्लाय आणि 2 मार्च 2025 आणि नेमकं ते काय आहे ह्या गोष्टी सगळ्या तुम्ही नीट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, खालील विधाने लक्षात घ्या आणि बरोबर विधानं ओळखायला लावली आहे आणि तीनही विधानं त्यांची बरोबर आहेत. ई रक्तकोश हे एक डिजिटल प्लॅटफॉर्म आहे जे रक्तकेंद्र किंवा प्रयोगशाळा इंटरफेस म्हणून काम करते. पुढचं स्टेटमेंट, 14 जून जागतिक रक्तदाता दिनाचे अभियान घोषवाक्य रक्तदान हे एकतेचे कृत्य आहे. ही प्रणाली सीडॅकद्वारे विकसित करण्यात आली. हे तीनही विधानं बरोबर आहे. योग्य कथन ओळखायचं आहे आणि तीनही विधानं बरोबर आहे. सुरिनामला WHOने जून 2025मध्ये काय केलं? मलेरिया मुक्त घोषित केलं. सुरिनामला WHOने 2025मध्ये मलेरिया मुक्त घोषित केले. जॉर्जियाला WHOने जानेवारी 2025मध्ये मलेरिया मुक्त घोषित केले आणि सुरिनाम मलेरिया मुक्त 46वा देश ठरला. बघा, जॉर्जियाला कधी केलं? 2025मध्येच केलं, पण जानेवारीमध्ये केलं. हां, जॉर्जिया जानेवारी आणि त्याच्यानंतर सुरिनाम जून असं लक्षात ठेवा. हां, आणि मलेरिया मुक्त घोषित आणि सुरिनाम कितवा देश ठरला? 46वा देश ठरलेला आहे. पुढचं बघा स्टेटमेंट, प्रश्न बघा, खालील विधाने लक्षात घ्या आणि अयोग्य विधान ओळखायचं आहे आणि यापैकी एकही अयोग्य विधान नाही आहे. बिट्स पिलानीने आंध्र प्रदेशातील अमरावती येथे भारतातील पहिले AI+ campus स्थापन करण्याची घोषणा केली. 1000 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह हा प्रकल्प भारतातील तंत्रज्ञान आधारित शिक्षणासाठी एक मोठे पाऊल आहे. बिट्स पिलानी एक खाजगी विद्यापीठ आहे. बिट्सचे कुलपती कुमार मंगलम बिर्ला आहेत. हे विशेष कॅम्पस 70 एकर जागेवर उभारले जाईल. हां, 70 एकर जागेवर उभारले जाईल. पुढचा प्रश्न बघा, आपण 100पर्यंत बघणार आहोत.
योग्य कथन किंवा कथने ओळखा आणि दोन्ही विधानं बरोबर आहेत. एक पेड माँ के नाम ही देशव्यापी पर्यावरणीय मोहीम 5 जून 2024ला सुरू करण्यात आली. बघा, कधी म्हणतायत ते? 2024. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा. एक पेड माँ के नाम आणि पर्यावरण दिनी. एक पेड माँ के नाम 2.0 अंतर्गत 5 जून ते 30 सप्टेंबर 2025च्या कालावधीत 10 कोटी झाडे लावण्याचे उद्दिष्ट आहे. बघा, एक तर ही मोहीम कधी 2024मध्ये 5 जूनला सुरू झाली आणि 2.0 मोहीम जी आहे ती 5 जून ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत काय होतं? 10 कोटी झाडे लावण्याचं उद्दिष्ट होतं. जागतिक मगर दिनी 17 जून 2025 रोजी भारताने मगर संवर्धन प्रकल्पाची किती वर्षे साजरी केली? तर 50 वर्षे. म्हणजे मगर किंवा क्रोकोडाईल कॉन्झर्वेशन प्रोजेक्ट किती सालचा असेल? 1975. हां, हे नीट लक्षात ठेवा. पुढे बघा, खालीलपैकी योग्य विधान किंवा विधाने ओळखा आणि दोन्ही विधानं बरोबर आहेत. चेन्नईमध्ये गरुडा एरोस्पेसच्या कृषी ड्रोन स्वदेशीकरण सुविधेचे अनावरण करण्यात आले. चेन्नईमध्ये गरुडा एरोस्पेसच्या कृषी ड्रोन स्वदेशीकरण सुविधेचे अनावरण करण्यात आले. हे भारतातील पहिले कृषी ड्रोन स्वदेशीकरण केंद्र आहे. ठीक आहे. पुढे, प्रवाह पोर्टल कोणी सुरू केले? RBIने. खालील विधाने कोणासंदर्भातील आहेत? तर तिने 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत सर्वात वेगवान महिला धावपटूचा मान मिळवला. महिलांची 100 मीटर धावण्याची शर्यत 11.76 सेकंदात जिंकली. ती मूळची साताऱ्याची आहे. ही कोणाविषयी विधानं आहेत? सुदेशना शिवणकर. सुदेशना शिवणकर विषयी ही तीनही विधानं आहेत. पुढे, योग्य कथन ओळखा. तर दोन्ही विधानं बरोबर आहेत. चीनने जगातील पहिल्या स्वयंचलित उपग्रहाचे, काय म्हटलं आहे, जगातील पहिला स्वयंचलित उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण 25 नोव्हेंबर 2024 रोजी केले. नावे सिवेई गाओजिंग 20-3 आणि गाओजिंग 20 आणि 4. आता हे दोन्ही विधानं बरोबर आहेत. हां, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. बघा, योग्य जोडा जुळवा. सुपार्को म्हणजे अंतराळ संस्था आणि ते देश दिलेले आहेत. सुपार्को पाकिस्तानची आहे, जॅक्सा जपानची आहे, DLR जर्मनीची आहे आणि स्लासा श्रीलंकेची आहे. त्या सगळ्यांचे आपण काय बघून घेऊ? फुल फॉर्म बघून घेऊ. ठीक आहे, कारण महत्त्वाचं आहे, तुम्हाला मी दाखवते. हां, सुपार्कोचा फुल फॉर्म काय होतो?
पाकिस्तानची आंतरराष्ट्रीय, सॉरी, पाकिस्तानची स्पेस एजन्सी आहे ती. हे बघा, The Space and Upper Atmosphere Research Commission, commonly referred as SUPARCO, is the national space agency of Pakistan. ठीक आहे, लोगो पण तुम्ही हा बघून घ्या. हां, एवढं मला तुम्हाला दाखवायचं होतं. स्थापना कधी झाली आहे? 1961, कराची. हां, स्पेस एजन्सी. आता मला दुसरं तुम्हाला काय दाखवायचं आहे? जॅक्साचा फुल फॉर्म दाखवायचा आहे. जॅक्साचा फुल फॉर्म काय आहे? जपान एरोस्पेस एक्सप्लोरेशन एजन्सी. ठीक आहे. आणि त्यानंतर DLR जर्मनीची आहे हे लक्षात ठेवा आणि हा त्याचा फुल फॉर्म आहे. ठीक आहे, त्यांच्या भाषेतला असेल तो, एवढंच लक्षात ठेवा. DLR काय आहे? जर्मन एरोस्पेस सेंटर आहे. हां, हे ज्यांना हवं असेल त्यांच्यासाठी मी तुम्हाला दाखवलं आहे DLR. त्यानंतर स्लासा. स्लासा सोपं आहे लक्षात ठेवायला. बघा, S for Sri, L for Lanka, A for Aeronautics आणि Space Agency, Sri Lanka Aeronautics and Space Agency असं त्याचा फुल फॉर्म आहे. ठीक आहे, तर ह्या जोड्या नीट लक्षात ठेवा, कोणत्या देशाची कोणती आहे. पुढे बघा, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या मोहिमेत सहभागी होणारा शारीरिक अपंगत्व असलेला जॉन मॅकफॉल, काय म्हणताय? जॉन मॅकफॉल कोणत्या देशाचा आहे? तर ब्रिटनचा आहे. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या मोहिमेत सहभागी होणारा शारीरिक अपंगत्व असलेला जॉन मॅकफॉल कोणत्या देशाचा आहे? ब्रिटनचा आहे. सहयोग हॉपटॅक हा डॅश डॅश आणि डॅश डॅश देशांचा तटरक्षक दलादरम्यानचा संयुक्त सराव आहे. सहयोग हॉपटॅक नीट लक्षात ठेवा, सागरी सराव म्हणतायत ते, भारत आणि व्हिएतनाम. पुढे खालील विधाने लक्षात घ्या आणि दोन्ही विधानं बरोबर आहेत. भारत आणि जपानने आता हॉपटॅक, सहयोग हॉपटॅक भारत आणि व्हिएतनाम, आणि इथे बघा काय आहे, भारत आणि जपानने मिळून ट्रेजन 155M towed artillery gun system विकसित केली. ट्रेजन 155M सर्वप्रथम आर्मेनियाकडून निर्यात ऑर्डर मिळाली आहे. नीट लक्षात ठेवा. असं समजा विचारलं ट्रोजन किंवा ट्रेजन काय आहे, तर सराव वगैरे काही नाही आहे. तर भारत आणि जपानने मिळून काय आर्टिलरी गन सिस्टीम विकसित केलेली आहे. ड्रोन सिस्टीम पण नाही आहे. हे मी तुम्हाला का सारखं सारखं वेगवेगळे नावं घेऊन सांगते, कारण ऑप्शनमध्ये तसे ऑप्शन असतात म्हणून. मग काय ते भारत आणि जपानने मिळून आर्टिलरी गन सिस्टीम विकसित केलेली आहे. पुढे बघा, जगातील सर्वात वेगवान महासंगणकाचं नाव काय आहे? एल कॅपिटन. एल कॅपिटन हे जगातील सर्वात वेगवान महासंगणकाचे नाव आहे. आणि शेवटचा प्रश्न, नॅशनल कोऑपरेटिव्ह बँकेचे डॅश डॅश या बँकेमध्ये जानेवारी 2025मध्ये विलिनीकरण करण्यात आले, तो कॉस्मॅक बँक. हां, नॅशनल कोऑपरेटिव्ह बँकेचे कॉस्मॉस बँक या बँकेमध्ये जानेवारी 2025मध्ये विलिनीकरण करण्यात आले. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ आपला इथेच समाप्त होतो. धन्यवाद.